जय भीम मंडळी, मानवी मन हे सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याचा अभ्यासच आपल्याला यश देऊ शकतो हे ठामपणे साऱ्या जगाला सांगणाऱ्या शांतिदूत भगवान बुद्धाचा कालावधी म्हटलं तर पंचवीसशे वर्षापूर्वीचा. सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर पश्चाताप झाल्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला आणि चौऱ्याऐंशी हो चौऱ्याऐंशी हजारहून अधिक त्याने शिल्प उभारली. ही शिल्प म्हणजे विविध शिलालेख, चैत्य, स्तूप, त्यानंतर लेणी तसेच अशोक स्तंभ हे त्याने उभारले आणि त्यातून हा इतिहास जतन केला. काळाच्या ओघात गेलेला, पडद्याच्या आड गेलेला हा इतिहास जो आहे ब्रिटिशांनी तसेच पुरातत्व विभागाने उत्खननाने उत्खननाने परत जगासमोर आणला. आज आपण सारनाथ येथील हा इतिहास भगवान बुद्धाचा पाहूया भारतीय बौद्ध महासभेच्या सौजन्याने. जय भीम मित्रो, धम्मसहलीला सुरुवात होत आहे. भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई या पर्यटन विभागातर्फे ही धम्मसहल आपण आलो आहे वाराणसी येथील सारनाथ येथे. हे आपण आता पाहत आहात.
तिथे जवळ जायचं आपल्याला. स्तंभाचं असं महत्व आहे की हा अशोक स्तंभ निर्भय, शांती आणि सद्भावनेचं प्रतीक म्हणून हा स्तंभ निर्माण केलेला आहे. याच्यावरती ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेलं आहे की या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी पंचवर्गीय भिक्षूंना या ठिकाणी आपल्या धम्माचा उपदेश केलेला आहे. आणि याच याचं प्रतीक आहे ना, अशोक स्तंभाचं प्रतीक आहे शा निर्भय, शांती आणि सद्भावनेचं. आपलं जे राष्ट्रीय प्रतीक आहे, भारताचं प्रतीक आहे, ते याच याच्यावरून तिथे प्रतीक निर्माण केलेलं आहे. आणि राष्ट्रीय प्रतीक म्हणून खऱ्या अर्थाने जे चार स्तंभ आहे सिंहस्तंभाचं, आणि याचा जो तुटलेला भाग आहे तो आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. आपण तिकडे जाणार आहोत. त्या जे काय त्यांचं जे सगळ्या वास्तू आहेत आणि या वास्तूमध्ये तुटलेलं जे काय वास्तू मिळालेल्या आहेत त्या तिकडे आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. तिकडे आपण जाणार आहोत. हे सम्राट अशोकाचा स्तंभ आहे की त्यांनी हे करण्यात आहे आणि या सगळे चैत्य निर्माण केले. या ठिकाणी जवळजवळ अकरा चैत्य आणि अकरा स्तूप आहेत. या ठिकाणी मुलगुंद कुटी विहार आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. इथून चला, राईटनी चला. मुलगुंद कुटी विहार, त्या ठिकाणी बरेच भगवान बुद्धांचे तसेच भिक्षू संघासाठी निवास आहे ना, शून्याग्रह वगैरे बनवलं असतं, भिक्षू संघासाठी निवास सुद्धा या ठिकाणी केलेला आहे.
हां हां
अकरा चैत्य आणि अकरा स्तूप आहेत. चैत्य म्हणजे जे त्यांच्यावरचे जे काही भिक्षू होते त्यांच्या याच्यावरती ते चैत्य बनवलेले आहेत आणि स्तूप आहे. त्याच्यानंतर भगवान बुद्धाचा धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी या स्तूपाचं काम केलेलं आहे. या ठिकाणी हे मुलगुंद कुटी विहार आहे.
पहिला बोलतो नाही चाहिए नहीं चाहिए, मग ते तुम्ही मागायला लागला. जा बाबा, आता काय करतो, कुठे चांगल्या कामासाठी आलोय, कुठे पाठीमागे लागतो बाबा. पहिला वीस रुपये नको बोलतो.
हे मुलगुंद कुटी विहार
बोला.
पण लावलेलं आहे.
हा गुरुजी, मुलगंध कुटी विहार कोणाच्या स्मरणार्थ आहे?
ขึ้นได้เลยนะแต่สมัยก่อนเป็นหินทั้งหมดนะครับ เป็นหินทั้งหมด แล้วก็รื้อออกหมดเลยนะครับ แล้วก็เขาสร้างเป็นปูน
หรือไม่ก็ไว้ตามวัดไทย วัดไทยก็จะมีพระภิกษุสงฆ์ไทย
เข้าไปได้ครับขึ้นไปได้นะขึ้นไปได้
या साईडला ना, या साईडला त्यांना त्यांना त्या साईडला जाऊ द्या, आपण या साईडला राहू. त्यांना तिकडे होते, त्यांना त्यांना पण बघू द्या, बाहेरच्या दिसत आहे त्यांना, त्यांना पहिला मान पाहिजे.
ในเวลาเขาทำลาย
या साईडला उभे राहा, या साईडलाच उभे राहा, त्यांना त्यांचं पण होऊ दे.
कुटी विहार आहे. याच विहारामध्ये खऱ्या अर्थाने आषाढ पौर्णिमेला पहिला वर्षावास या ठिकाणी भगवान बुद्धांनी सुरू केला या मुलगुंद कुटी विहारामध्ये. दुसरी गोष्ट, या मुलगुंद कुटी विहारामध्ये अं, हे विहार खऱ्या अर्थाने सम्राट अशोकाने बनवलेलं होतं आणि भगवान बुद्धांनी आषाढ पौर्णिमेला भिक्षू संघाची पहिली स्थापना केली. पंचवर्गीय भिक्षूंना धम्मोपदेश केला आणि पहिल्या भिक्षू संघाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी भगवान बुद्धांनी वर्षावास सुरू केल्यानंतर वर्षावासाचा समारोप की त्या ठिकाणी अश्विन पौर्णिमा केला. आषाढ पौर्णिमा ते असे तीन महिने या ठिकाणी भिक्षू संघाचा या ठिकाणी वर्षावास चालत होता आणि अश्विन पौर्णिमेला खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी उपदेश केला की चरत भिक्खवे चारिकन बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकान कंपाय अत्ता हिताय सुखाय देव मनुष्यानंग देशेत भिक्खवे. म्हणजे हा प्रथम कल्याणकारक मध्यम कल्याणकारक हा धम्म आहे. तीन वर्ष तुम्ही श्रवण केलेला आहे आणि श्रवण केलेला धम्म हा तुम्ही गावोगावी खेडोखाडी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जाता येईल आणि एकाने एकाच ठिकाणी जायचं नाही, प्रत्येक भिक्षूने दोन किंवा तीन किंवा एका भिक्षूने गेले तर चालेल एका बाजूला, अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्यांना उपदेश केलेला होता. आणि म्हणून आषाढ पौर्णिमे ते अश्विन पौर्णिमेला या ठिकाणी त्यांनी उपदेश केलेला आहे. याच ठिकाणी खऱ्या अर्थाने यश पहिल्यांदा जो फिरत फिरत भटकत आला तर या ठिकाणी यश आणि त्याचे पाच मित्र आणि त्यांच्या पन्नास परिवाराला या ठिकाणी त्यांनी धम्मोपदेश केला. आणि खऱ्या अर्थाने दुसऱ्या वेळेला भगवान बुद्धांनी बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि या ठिकाणी त्या यशेषला आणि त्याच्या मित्राला आणि त्यांच्या परिवाराला या ठिकाणी दिलेलं आहे. याच ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण आता बाजूला जाणार आहोत. मृगदायवन, मृग म्हणजे हरिण आणि मृगदायवन त्याला असं म्हटलेलं आहे की हरणं होती पूर्वी आणि या हरणाच्या ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने भगवान बुद्ध या अशा ह्याच्यामध्ये ते पंचवर्गीय भिक्षू बसले होते.
นี่ คือกุฏิ ของพุทธ องค์ นะครับ เดิมทีก็ไม่ได้ ใหญ่ โตนะ พระเจ้าอโศก มาสร้าง ให้ ก็เป็น อนุสรณ์ สถาน
दुसरी गोष्ट, या ठिकाणी ऋषीपतन म्हटलं जातं. या ठिकाणी पूर्वी ऋषी होते, दाढीवाले होते, जटावाले होते आणि त्या ऋषी लोकांनी काय केलं होतं हे तर सगळं त्यांचं प्रश्न होतं, परंतु भगवान बुद्ध हे ऋषी नव्हते, ते सम्यक संबुद्ध होते, त्यांनी निर्वाण प्राप्त केलं होते, ते ऋषी नव्हते.
โดยการจำพรรษา พรรษาแรกแล้ว ก็ปฐม พรรษา สมเด็จ พระเจ้า
तर त्यांनी हा संबोधी मार्ग निर्माण केलेला होता, स्वतःचा मार्ग निर्माण केला होता. आणि म्हणून भगवान बुद्धांनी या ठिकाणी ऋषीपतन, ज्या ऋषीचं पतन झालं या ठिकाणी, म्हणून त्याला ऋषीपतन सुद्धा असं म्हटलं जातं या वनाला. आणि अशा प्रकारे ऋषीपतन मुग्धाय वन या वनाला नाव पडलेलं आहे. हरणं बाजूला आहेत, ते सुद्धा आपल्याला बघायला जायचं आहे. या ठिकाणी अकरा चैत्य आणि अकरा स्तूप आहेत. मग मी सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचे चैत्य तिकडे दिलेले आहे, तिकडे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर दिलेले आहे. पुढे धम्मेक स्तूप आहे, इकडे बाजूला धम्मराजिक स्तूप आहे. भगवान बुद्धाने तिकडे सुद्धा धम्मोपदेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच ठिकाणी खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी सम्राट अशोकाने बांधलेलं धम्मराजिक स्तूप आणि मुलगुंद कुटी विहार हे आपल्या त्यावेळेला खऱ्या अर्थाने अठरा मीटर उंचीचं हे विहार होतं त्यावेळेला, आणि जवळजवळ एकसष्ट फूट आणि अठरा बाय अठराचा ह्याचा चौरस मीटरमध्ये हे विहार आहे. अशा पद्धतीने ह्या मुलगुंद कुटीची विहाराची निर्मिती झालेली आहे. इथूनच भगवान बुद्धांनी धम्माचा प्रचार प्रसार केलेला आहे. वर्षावास बरेच या ठिकाणी झालेले आहेत. अशा प्रकारे या स्थळाला असं महत्व आहे. आपल्याला पुढे जायचं धम्मराजिक स्तूप,
आज कोणाला जायचं असेल जाऊन पटकन या, जाऊन या, जाऊन या, वंदन करून या, पटकन जाऊन या.
हा ते जाऊन वंदन करून ये, हा जाऊन वंदन करून ये. काय मेणबत्ती आणली असेल तर मेणबत्ती लावून घ्यायची. बरं राहू दे, काय नाही, वंदन करा.
मुलगंध कुटी विहाराची गुरुजींनी सांगितलेल्या माहितीनुसार हे मुख्य ठिकाण. या ठिकाणी संपूर्ण जगातून लोक येतात पाहायला. गौतम बुद्धाने जो संबोधी मार्ग निर्माण केला त्याची अनुभूती देणारं हे ठिकाण आपण पाहिलात. हे you are from Ladakh? हे थायलंडहून आलेला ग्रुप आहे, खास सारनाथला आणि बौद्ध विहारांची आणि बौद्ध स्थळांची माहिती घ्यायला हा ग्रुप आलेला आहे. आपण सगळे या ठिकाणी वंदन करूया आणि मग पुढे जाऊया.
นะโมตัสสะภะคะวะโตอะระหะโตสัมมาสัมพุทธัสสะนะโมตัสสะภะคะวะโตอะระหะโตสัมมาสัมพุทธัสสะ
วันทามิ ภันเต ภควา อิมัง ธัมเมขะเจติยัง
วันทามิ ภันเต ภควา อิมัง ธัมเมขะเจติยัง
สังเวชนียัง ฐานัง ยถาคโตมหิ
สังเวชนียัง ฐานัง ยถาคโตหิ
सम्राट अशोकाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने जे काय उत्खनन केलं आणि उत्खनन केल्यानंतर जे जे काही छोटे छोटे जे स्तूप आहेत, छोटे छोटे जे काही शिल्प आहेत ते शिल्प मिळालेले आहेत. त्या शिल्पाचा संग्रह या ठिकाणी ठेवलेला आहे आणि तो संग्रह पाहण्यासारखा आहे, कारण त्यावेळेच्या जुन्या वास्तू आहेत, सम्राट अशोकाच्या काळाच्या ह्या वास्तू आहेत आणि त्या ह्या वास्तू आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि यापुढेही त्या ठिकाणी इथले जे राहिलेले आहेत ते त्या बाजूला ठेवलेले आहेत. अशा प्रकारे सम्राट अशोकामध्ये जे छोटे छोटे चैत्य होते, स्तूप होते, त्याचा हा संग्रह आहे.
गुरुजी, हे कोणतं उद्यान आहे?
हे ऋषीपतन मृगदायवन, मृगदायवन
ऋषीपतन मुगदायवन.
हा, या त्यावेळेला ऋषी पण या वेळेला राहत होते आणि हे मृगदायवन होतं की जिथं हरणांचा कळपच्या कळप असायचा.
बर बर.
आणि तथागत भगवान बुद्ध हे प्राणीप्रेमी, प्राण्यावरती प्रेम करणारे भगवान बुद्ध, आणि त्यामुळे तेव्हापासून अडीच हजार वर्षापासून या ठिकाणी हे हरणांचे कळप आणि हरणं ह्या ठिकाणी आहेत आणि म्हणून ह्या वनाला खरं तर मृगदायवन असं म्हटलं जातं.
हां हां, ओके, धन्यवाद.
ओके, मोठे मोठे विहार आहेत ना.
अ- असे किती विहार आहेत?
हा हा अशी विहार आहेत बरीच. आता मगाशी तिसरं झालंय, चौथं जवळजवळ अकरा विहार काय आहेत, अकरा चैत्य आहेत आणि स्तूप अकरा आहेत या एरियामध्ये.
अच्छा,
आपल्याला प्रमुख धम्मेक स्तूपाकडे जाणे आहे.
हम्म. म्हणजे एवढे लोक इथे येऊन विहारामध्ये राहत होते आणि अ, बौद्ध धर्माचा अभ्यास करत होते.
विहारामध्ये राहत होते ना, भिक्षू लोक राहायचे ना, अभ्यास करत होते.
अरे बाबा. आता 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 आपण आलो आहे धम्म धम्मराजिक स्तूपाच्या इथे.
राजिक स्तूप,
गुरुजी काय सांगतायत ते बघूया.
हा धम्मराजिक स्तूप इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे एकोणचाळीस दरम्यान या ठिकाणी सम्राट अशोकाने या स्तूपाचं उत्खनन करून हा स्तूप निर्माण केलेला आहे. ज्या वेळेला सम्यक संबुद्धाचं महानिर्वाण झालं आणि त्यांच्या अस्थीचं वाटप झालं, अस्थीचं वाटप झाल्याच्या नंतर या विभागामध्ये त्यांच्या अस्थी या ठिकाणी दिल्या होत्या आणि त्या अस्थीच्या ह्याच्यावरती या ठिकाणी मोठा स्तूप बांधलेला आहे. पण काही ठिकाणी मोठमोठे ह्याच्यापेक्षा भयानक स्तूप आहेत. पण तो स्तूप बांधल्याच्या नंतर इथले जे काय आता बहुतेक आजूबाजूला सगळा कसा परिसर आहे, ब्राह्मण लोकांचा परिसर आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये ते लोक भगवान बुद्धांना काही जास्त मानत नाही आणि म्हणून त्याचं हे सगळं तोडफोड करून त्यांनी याचे काय हे होते, मोठा जो स्तूप होता तो स्तूप तोडून या ठिकाणी गंगा नदीमध्ये त्यांनी फेकून दिलेला आहे. आणि त्याच्या स्तूपाच्या प्रति स्मृतिप्रित्यर्थ हे स्तूपाचं नुसतं त्यांनी प्रतिमा म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे, परंतु त्याचे जो वरचा भाग आहे तो तोडला, याच्यावर चढायचं नाही, प्लीज कोणी याच्यावरती चढू नका, कारण त्या ठिकाणी अस्थी आहेत, भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी या धम्मराजिक स्तूपाला अत्यंत असं महत्त्व आहे, कारण त्यांच्या अस्थी भगवान बुद्धांच्या या ठिकाणी आहेत. आणि मग प्रतिक्रांतीवाल्याने याच्या अस्थी तोडून आणि वरचा जो स्तूप मोठा होता तोडून फोडून त्याची गंगा नदीमध्ये फेकून दिलेला आहे. म्हणून या स्तूपाला अत्यंत असं महत्त्व आहे. भगवान बुद्धांच्या अस्थी सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं होतं त्यावेळेला, आणि म्हणून हा धम्मराजिक स्तूप म्हणून प्रसिद्ध आहे या याच्यामध्ये.
हा, चढू नये खरा तो.
ते चैत्य आणि हे स्तूप आहेत, अकरा स्तूप आहेत तिथे, प्रमुख भंते होते त्यावेळेला. स्पॉट बघितलेला आहे. इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस ला या ठिकाणी सद्धा सिद्धार्थ सम्यक संबुद्ध झाले आणि सिद्धार्थ सम्यक संबुद्ध झाल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांना वाटलं की आपल्याला खऱ्या अर्थाने आता हे ज्ञान मिळालेलं आहे, आता हे ज्ञान कुणाला द्यायचं? आणि ज्ञान कुणाला द्यायचं म्हटल्यानंतर त्यांच्यामध्ये सुरुवातीला जे दोन त्यांच्याबरोबर जे भिक्षू होते, उदक रामपुत्तन आलार कामाम, त्यांचा शोध घेतला. त्यांचा शोध घेतल्याच्या नंतर त्यांना वाटलं की माहिती पडलं की आलार कामाचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर उदक रामपुत्ताकडे गेले, त्यांचंही आदन झालेलं असं समजलं. मग त्यांना विचार पडला की आपल्याबरोबर जे पंचवर्गीय भिक्षू होते, कौंडिन्य वप्प महानामाने बद्दीय, अशा प्रकारे हे पंचवर्गीय भिक्षू आपल्याबरोबर होते आणि त्यांनी खऱ्या अर्थाने उरुवेला प्रदेशामध्ये सुजाताची खीर खाल्ल्यानंतर त्यांना वाटलं की सिद्धार्थ गौतम आता भ्रष्ट झालेला आहे, त्याच्याबरोबर आपण राहता कामा नये. आणि म्हणून त्यांनी काय केलं, ते उरुवेला प्रदेश याची खीर खाल्ली सुजाताची, आणि मग तिथून ते इकडे आले, कुठे गंगा किनाऱ्यावरून सरळ इकडे आले आणि मग ते पंचवर्गीय भिक्षू या ठिकाणी बसले होते. आज जो धम्मेक स्तूप आहे या ठिकाणी त्यांचं वास होता, इथं राहत होते. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाल्याच्या नंतर त्यांना वाटलं की आता आपल्याला ह्या दोघे तर नाही आहेत, तर आपल्याला कुणाला उपदेश करायचा आहे, तर माझ्यावर जे पंचवर्गीय भिक्षू होते त्यांना आपल्याला उपदेश केला पाहिजे. मग ते कौंडिन्य वप्प महानाम बद्दी यांना अश्वजित, मग हे पाच भिक्षू त्या ठिकाणी तिकडून आले आणि या ठिकाणी या ऋषीपतन मृगदायवनामध्ये होते. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने हे मृगदाय कसं होतं, एकदम सुंदर, एकदम या ठिकाणी प्राणी पक्षी एकदम फार सुंदर असं विहार होतं. आणि मग सिद्धार्थ गौतमांनी सम्यक संबुद्धाने बघितलं की आज हे कुठे आहेत, तर त्यांनी दूरदृष्टीतून बघितलं. त्यांना काय झालं होतं, तिन्ही काळाचं ज्ञान होतं, कारण ते रिद्धी सिद्धी सगळ्या गोष्टी प्राप्त होते त्यांना. त्यांनी बघितलं हे पंचवर्गीय भिक्षू कुठे आहेत, ऋषीप्रत्तन उद्यामध्ये बसलेले आहेत. आणि मग ते गंगा किनाऱ्यावर चालत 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 आयुष्यभर भगवान बुद्धांनी कधीही असा कुठल्याही वाहनातून प्रवास केला नाही. पायी पायी चालत गंगेच्या किनाऱ्यावर या ठिकाणी चौकंडी स्तूप आहे, आपण त्या ठिकाणी बघायला जाणार आहोत. तिथं आले, असं उंचावर टेकडी आहे, तिथून त्यांनी पाहिलं की हे पंचवर्गीय कुठे बसले आहेत. मग ते पंचवर्गीय भिक्षू खऱ्या अर्थाने या ठिकाणी बसले होते, त्यांच्या लक्षात आलं आणि मग तिथून ते यायला सुरुवात झाली. आल्यानंतर जवळ आल्यानंतर त्यांना वाटलं की खऱ्या अर्थाने हा भिक्षू आपल्याबरोबर भ्रष्ट झालेला आहे, त्यांनी खीर खाल्लेली आहे. कारण त्यांनी सगळं कसं केलं होतं, जेवण वगैरे सगळं वर्ज्य केलं होतं, त्यांचं शरीर एकदम क्लेश झालं होतं, नुसतं हाडाचा सापळा राहिला होता. आणि त्यांच्याबरोबर तेही तशा प्रकारचे जेवण करत नव्हते आणि त्यांच्यासारखंच त्यांनी हे केलं, कसल्याही प्रकारचं जेवण घ्यायचं नाही. अगदी एका एका कसं म्हणतो आपण उडदाच्या दाण्यावर सुद्धा त्यांनी जेवण काढलेलं आहे. आणि मग त्यांचं शरीर क्लेश झालं होतं. आणि मग तिथं गेल्यानंतर त्यांना सम्यक संबुद्धी प्राप्त झाली आणि त्यांना वाटले की आता सिद्धार्थ गौतम या लागलेला आहे, तो भ्रष्ट झालेला आहे, त्यांनी जेवण खीर घेतलेले आहे. आणि खीर घेतली म्हणून त्यांनी त्यांना काय सांगितलं, मी आता कसल्याही प्रकारचे यांना सहकार्य करणार नाही की सिद्धार्थ गौतमांनी खीर खाल्लेली आहे, कारण आपल्या ह्याच्यामध्ये तो आता बसत नाही. <clears throat> आणि जसं जसं सम्यक संबुद्ध जवळ यायला लागले त्यावेळेला त्यांना दिसलं की खऱ्या अर्थाने त्यांच्या बाजूला आभा होती, कारण त्यांना दिव्यज्ञान प्राप्त झालं होतं आणि दिव्यज्ञान प्राप्त झालेली त्याची आभा त्यांच्या भोवती अशी होती. आणि ती आभा बघितल्यानंतर त्यांच्या मनाची चलबिचल झाली, त्यांच्या मनाचं परिवर्तन झालं. आणि मनाचं परिवर्तन झाल्यानंतर आपोआप जवळ भगवान बुद्ध यायला लागल्यानंतर प्रत्येकाने त्यांचं कोणी चिवर सांभाळतोय, कोणी त्यांचं भिक्षापात्र घेतोय, कोणी त्यांच्या पायावर पाणी घालतोय. अशा प्रकारे भगवान बुद्धांची त्यांनी सेवा केली. आणि सेवा केल्याच्या नंतर या ठिकाणी एकमेकाची विचारपूस झाली. याच ठिकाणी विचारपूस झाल्याच्या नंतर या ठिकाणी सम्यक संबुद्ध झाले. आणि मग सम्यक संबुद्ध झाले म्हणजे काय झाले, तर भगवान बुद्धांना विशुद्धी मार्गाचं ज्ञान झालं होतं. पहिल्या प्रहरी भगवान बुद्धांना खऱ्या अर्थाने चार आर्य सत्याचं ज्ञान झालं होतं की जगामध्ये दुःख आहे, दुःखाचा समुदाय आहे, दुःख निरोध दुःखाचा निरोध होऊ शकतो आणि दुःख निरोधागामी प्रतिपदा, अशा प्रकारे त्यांना पहिल्या प्रहरी ज्ञान झालं होतं. दुसऱ्या प्रहरी जे ज्ञान झालं या ठिकाणी प्रतीत्य समुत्पाद म्हणजे कोणत्याही गोष्टीला कारण असतं, कारणाशिवाय कुठली गोष्ट घडत नाही, हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्यानंतर भगवान बुद्धांनी पहाटे पहाटे भगवान बुद्ध हे सम्यक संबुद्ध झाले होते. आणि सम्यक संबुद्ध झालेलं जो काय आपल्याला मार्ग मिळालेला आहे आणि तो मार्ग खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी या ठिकाणी त्या पंचवर्गीय भिक्षूला देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी त्यांना जे काय ज्ञान झालं होतं आर्य अष्टांगिक मार्ग, चार आर्य सत्य आणि संपूर्ण जो काय विशुद्धी मार्ग होता, शिलाचार, सदाचार, सद्गुणाचार आणि समाधी मार्ग, अशा प्रकारे जो काही मार्ग मिळाला होता तो संपूर्ण मार्ग या पंचवर्गीय भिक्षूला ह्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी हा धम्मेक स्तूप, याला धम्मेक स्तूप म्हणतात. याच ठिकाणी या पंचवर्गीय भिक्षूंना त्यांनी धम्माचा उपदेश केला, आपल्या धम्माचा सार सांगितला आणि तेव्हापासून खऱ्या याला काय म्हणतात, सारनाथ. सारनाथ त्यावेळेला म्हटलं जातं की भगवान बुद्धाने आपल्या धम्माचा सार या ठिकाणी सांगितला आणि या ठिकाणी याचा शोध घेऊन सम्राट अशोकाने या ठिकाणी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो स्तंभ बनवला तो स्तंभ अशोक स्तंभ म्हणून प्रसिद्ध आहे आणि तो स्तंभ तुटलेल्या अवस्थेत आहे.
क्या बात.
त्याच्यानंतर बरंच परिवर्तन झालं. त्याने जे काय इतर आपले जे काही प्रतिक्रांतीवाले होते त्यांनी खऱ्या अर्थाने त्यांना ते हे झालं नाही आणि मग तो स्तंभ तुटलेला आहे. पण तो तुटलेला स्तंभ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो की सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व दोनशे बासष्ट बहात्तर ते दोनशे बत्तीस पर्यंत खऱ्या अर्थाने याचं सगळं खोदकाम करून सम्राट अशोकाने हे निर्माण केलेलं आहे. आणि मग तेच खऱ्या अर्थाने आपलं जे काही राष्ट्रीय प्रतीक आहे चार स्तंभाचं, ते राष्ट्रीय प्रतीक आपल्या ह्याच्यावरती टाकलेलं आहे. बौद्ध धम्माचा सार खरं त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या ह्याच्यावरती टाकलेला आहे. तो सम्राट अशोकाने केलेला तो हे सारनाथ मधला आहे, दुसरा कुठलाही नाही, सारनाथ मधलाच तो स्तंभ आहे आणि तो स्तंभ त्यांनी टाकल्याचं काम केलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या जो धम्माचा सार सांगितलेला आहे. मगाशी मी सांगितलं मुलगुंदकोटी विहार आहे. या मुलगुंदकोटी विहारामध्ये त्याच्यानंतर पंचवग्रही भिक्षूचा संघ तयार झाला. पंचवग्रही भिक्षूला संघ झाल्यानंतर त्यानंतर यश आला. यशचे चार मित्र, त्याचे आई वडील, त्यानंतर बाजूला या ठिकाणी उरुवेला प्र काय म्हणतो आपण त्याला, उरुवेला प्रदेशमध्ये त्यांचे उरुवेला काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप त्यांचे हजार आणि अशा प्रकारे एक हजार एकसष्ट लोकांचा भिक्षू संघ या ठिकाणी तयार झाला. आणि या ठिकाणी एक हजार भिक्षू संघाच्या माध्यमातून धम्माचा प्रचार प्रसार होत चालू लागला. आणि मग त्या ठिकाणी या मुलगुंदकोटी विहारामध्ये हे धम्माचं कार्य सतत चालू होतं आणि बाजूला विहार होती. त्या ठिकाणी सगळं कार्य झाल्याच्या नंतर विहारामध्ये वास्तव्य करण्यासाठी त्याने विहार बांधलं होतं. आणि भगवान बुद्धाच्या नंतर जे जे काही महान असे भिक्षू संघ झाले त्यांच्या ज्या स्मृती प्रत्यार्थ जे चैत्य निर्माण केलेले आहे त्याला चैत्य असं म्हटलं जातं. आणि त्याच्या बाजूला धम्मराजिक स्तूप आहे, तर धम्मराजिक स्तूपामध्ये सुद्धा भगवान बुद्धांनी धम्म प्रचार प्रसाराचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा भिक्षू लोकांनी धम्म प्रचार प्रसाराचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने या धम्मेक स्तूपाला अत्यंत असं महत्व आहे. आपण धम्मराजिक स्तूप जाता जाता बघणार आहोत. तिकडे आपण मुलगुंदकुटी विहार बघितलेला आहे. जाता जाता ह्या बाजूने आपल्याला धम्मराजिक स्तूप आहे. त्या धम्मराजिक स्तूपामध्ये सुद्धा भगवान बुद्धांनी धम्म प्रचार प्रसाराचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने या ऋषी प्रतन मुग्धाय वनाला अत्यंत असं महत्व आहे, कारण आपल्या धम्माचा सार भगवान बुद्धाने जे जे काही ज्ञान मिळालं होतं ते ज्ञान देण्याचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या ऋषीपतन मुगदाय वनामध्ये वाराणसीला महत्त्व आहे. वाराणसी हे बनारसच्या जवळ आहे आणि बनारसपासून हे जवळ सात किलोमीटर आपण बघितलं, उतरल्यानंतर पाच सात किलोमीटरमध्ये आपण पोहोचलेलं आहे. सात किलोमीटरपर्यंत अंतर आहे आणि सात किलोमीटर पोहोचलेलं आहे. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी हे जे काही केलेलं होतं हे सगळं जसंच्या तसं मुलगुंद कुटी विहार होतं ना पूर्वी, तशाच पद्धतीचं मुलगुंद कुटी विहार बाजूला बांधलेलं आहे. अनागारिक धम्मपाल सिलोनचे भिक्षुक होते आणि सिलोनच्या भिक्षुकांनी जशीच्या तशी प्रतिकृती मुलगुंद कुटी विहाराची बाजूला त्यांनी बनवलेली आहे. आणि हे सगळं सावरण्याचं काम खऱ्या अर्थाने अनागारिक धम्मपालने केलेलं आहे. आणि हे धम्मपालाने भगवान बुद्धांनी जसं धम्मोपदेश केला पंचवर्गीय भिक्षूंना, तसेच पंचवर्गीय भिक्षू तिथं त्यांनी बसवलेले आहेत, त्यांची प्रतिकृती तयार केलेली आहे. जवळजवळ सत्तावीस भिक्षू त्या ठिकाणी बाजूला त्यांच्याबरोबर होते, त्यांचीही त्या ठिकाणी प्रतिमा आपल्याला बघायला मिळते. अशा प्रकारे या ठिकाणी अनागारिक धम्मपालनी हे जे सर्व केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मला वाटते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ऋषीपतन मुगदाय वनाला भेट दिली होती. आणि या ऋषीपतन मुगदाय वनाला भेट दिल्यानंतर बाबासाहेबांनी सर्व सर्वेक्षण केलं. त्या ठिकाणी बाबासाहेबांनी या मुलगुंद कुटी विहारामध्ये जाऊन तिथल्या जे इतर देशातले लोक येत होते त्यांच्या जे काय धम्म म्हणतो आपण की जे गाथा आहेत, जे सुत्त आहेत, ते कशा प्रकारे या ठिकाणी गायलं जातं, कशा प्रकारे सांगितलं जातं. बाबासाहेबांनी दिवसभर सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत बाबासाहेब इथं होते या ऋषीपतन मुगदायवनामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन अनागारिक धम्मपालांचे विहार निर्माण केले. त्या निहार विहारामध्ये सगळे सुत्तपठणाचा गाथाचा त्यांनी अभ्यास केला बाबासाहेबांनी. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला जे काय आपलं सुत्तपठणाचं पुस्तक निर्माण केलेलं आहे त्याच्यामध्ये त्रिपिटक आणि वेगवेगळ्या माध्यमातून हे बाबासाहेबांनी आपल्याला देण्याचं काम नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या पावन स्पर्शाने सुद्धा हे भूमी पावन झालेली आहे. म्हणून या ठिकाणी या भूमीला अत्यंत असं महत्त्व आहे.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव.